नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, OOAcademy पुणेमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आताच बघा, नुकतंच प्रत्येक ठिकाणी काहीतरी एक्झाम या तारखेला होणार, एक्झाम त्या तारखेला होणार आणि एक्झाम 13 तारीख जानेवारीला होणार किंवा 18 जानेवारीला होणार, अशा प्रकारचं त्या ठिकाणी बातमी सगळीकडे पसरत आहे. पण विद्यार्थी मित्रांनो, हे लक्षात घ्या, आज अद्यापर्यंत जे काही प्रवेश पत्रिका आहे तर ही उपलब्ध झालेली नाही. यासाठी हा तुम्हाला मी इथे हा व्हिडिओ टाकलेला आहे. त्यानंतर बघा, जोपर्यंत आपल्याला बघा जे काही नवोदय विद्यालयाचे जे काही वेबसाईट्स आहे या वेबसाईटवरती आपल्याला प्रवेश पत्रिका आली का नाही किंवा हॉल तिकीट आलं का नाही याची आपल्याला माहिती भेटत असते. तर अशा प्रकारे बघा, आपलं www.navodayavidyalaya.com government.com in ही जर तुम्ही वेबसाईट टाकला तर त्या वेबसाईटवरती या ठिकाणी बघा इथं अशा प्रकारे ऍडमिट कार्ड आणि इथं तुम्हाला त्या ठिकाणी अपडेट येऊन जाणार आहे. त्यामुळे कुठल्याही प्रकारच्या अफवावरती त्या ठिकाणी तुम्ही विश्वास ठेवू नका. त्यानंतर बघा, आपल्या शाळेचे मुख्याध्यापक असतील त्यांना विचारा की बाबा नवोदय विद्यालयाचे जे काही प्रवेशपत्रिका आहे 6वी आणि 9वी साठीचे तर ते उपलब्ध झाले आहे का, मग तारीख किती तारखेला परीक्षा आहे, तर याबद्दलची माहिती तुम्ही त्या ठिकाणी विचारू शकता. तर तिथंच विचारू तर शकताच, परंतु जर नवोदय विद्यालयाचे जे काही गव्हर्नमेंटचे जे काही लिंक आहे वेबसाईट, त्या वेबसाईट वरती सुद्धा जाऊन तुम्ही त्या ठिकाणी चेक करू शकता. तसंच बघा, आपलं जवाहरलाल नवोदय विद्यालयाची बॅच 2025 साठी आपण सुरू केलेली आहे. ही जी काही बॅच असणार आहे मित्रांनो, ही 6वी आणि 9वी या वर्गासाठी ते असणार आहे. आणि या बॅचचं वैशिष्ट्य म्हणजे लक्षात घ्या, ही बॅच आपली लाईव्ह असणार आहे, रेकॉर्डेड बॅच असणार आहे. त्यानंतर आपलं OOAcademy Pune नावाचं प्ले स्टोअरवरती जे ऍप आहे ते ऍप डाउनलोड करा, त्यामध्ये सर्व आपले बॅचेस त्या ठिकाणी उपलब्ध आहेत. त्यानंतर जर तुम्हाला काही बॅचेस बद्दल विचारायचं असेल तर 8010457760 या नंबरला तुम्ही त्या ठिकाणी फोन करून विचारू शकता की बॅच बाबा बॅचच्या बाबत कधी आहे, कधी स्टार्ट सुरू झाले, कुठला चॅप्टर सुरू आहे. त्यानंतर आणखी काही तुम्हाला विचारायचं असतील किंवा तुमच्या काही शंका कुशंका असतील तर त्या ठिकाणी तुम्ही विचारू शकता. दुसरी महत्वाची गोष्ट बघा, आपल्या बॅचचे वैशिष्ट्य लक्षात घ्या. सर्व जुन्या प्रश्नपत्रिकांचं विश्लेषण आपण रोज 1 तास बघा 6 ते 7 या वेळेमध्ये आपलं रोजच्या रोज बघा प्रश्नपत्रिकांचं विश्लेषण आपण त्यामध्ये घेत असतो. त्याच्यानंतर बघा, सर्व विषयांचे रेकॉर्डेड लेक्चर तुम्हाला असतील. त्यानंतर टेस्ट सिरीज असेल, ई बुक नोट्स मोफत असतील. त्यानंतर आपल्या बॅचमध्ये जे काही व्हिडिओ डाउनलोड सुविधा सुद्धा आपण दिलेली आहे. किती वेळा तुम्ही व्हिडिओ डाउनलोड केला तर किती वेळा त्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. समजा तुमच्या घरी तिकडे रेंजच नाही, मग काय करा, जिथे रेंज आहे तिथे डाउनलोड करा आणि मग घरी येऊन मस्त आपलं निवांत त्या ठिकाणी तुम्ही व्हिडिओ पाहू शकता. त्याच्यानंतर बघा, आपले सर्व लेक्चर्स हे डिजिटल बोर्डवरती लाईव्ह क्लासमध्ये होतील, टोटल डिजिटल बोर्डवरती असतील आणि हे लेक्चर्स तुम्ही कितीही वेळा त्या ठिकाणी पाहू शकता. ठीक आहे, तर मग खाली दिलेला जो काही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जे काही लिंक दिलेली आहे, जे काही नंबर दिलेला आहे, तर त्या नंबरवरून तुम्ही संपर्क साधून त्या ठिकाणी माहिती घेऊ शकता. Thank you.